होता तुमचा.
उजेड कमी आहे वाटतं इकडे. नमस्कार. भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तराव्या वर्ष पूर्तीनिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा सभागृहात झालेल्या चर्चेला माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांनी उत्तरदाखल केलेले भाषण पुस्तक स्वरूपात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल श्री आचार्य देवव्रतजी यांच्या शुभ हस्ते थोड्याच वेळात विमोचन होणार आहे. अशा या अत्यंत प्रभावशाली कार्यक्रमासाठी उपस्थित उपस्थित असणारे राज्याचे आदरणीय राज्यपाल आचार्य देवव्रतजी, त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री आणि आजच्या या सोहळ्याचे उत्सवमूर्ती आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, उपस्थित आदरणीय उपमुख्यमंत्री श्री eknath Shinde साहेब, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे सभापती श्री राम शिंदे साहेब, विधान परिषदेच्या उपसभापती श्रीमती नीलम गोरेताई, विधानसभेचे उपाध्यक्ष श्री अण्णा बनसोडेजी, या ठिकाणी उपस्थित असणारे मंत्रिमंडळातील सर्व मंत्रीगण, विधानसभा विधान परिषदेतील सर्व सदस्यगण, नागपूर शहरातील आणि महाराष्ट्रातील अनेक नामांकित व्यक्तिमत्व, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम आजचा सोहळा आज या राजभवनाचं नाव लोकभवन म्हणून झाल्यानंतरचा हा पहिला लोकसोहळा इकडे आयोजित होत आहे. त्याबद्दल मी आदरणीय राज्यपाल यांचे मनापासून मी आभार मानतो की त्यांनी हा पहिला सोहळा आयोजित करण्याचा बहुमान Maharashtra विधिमंडळाला दिला. त्याबद्दल खरोखर आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो. आजचा सोहळा माझ्यासाठी वैयक्तिकरित्या हा अत्यंत महत्त्वपूर्ण आणि माझ्या राजकीय कारकिर्दीतला अविस्मरणीय क्षण असणारा असा हा सोहळा आहे आणि त्याची काही कारणं आहेत. सर्वात प्रथम म्हणजे आजचा सोहळा अशा विषयाशी निगडीत आहे जो माझ्यासाठी सर्वप्रिय आहे, तो म्हणजे आपलं संविधान. त्याचबरोबर हा सोहळा अशा व्यक्तिमत्वानी भाषणासंदर्भात आहे ज्यांच्याबद्दल माझ्या मनात अथांग असा आदर आहे, ते म्हणजे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब.
आणि हा सोहळा लोकभवनमध्ये होत आहे. ह्या सगळ्या कारणास्तव हा कार्यक्रम माझ्या राजकीय कारकिर्दीतला निश्चितपणे अविस्मरणीय असा एक क्षण ठरणार आहे. बांधवांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आजचा सोहळा हा आयोजित होत असताना Maharashtra तल्या राजकीय संस्कृतीचा एक जुनी ओळख परत एकदा आपल्या समोर येत आहे. Maharashtra तली राजकीय संस्कृती ही नेमकी कशी आहे आणि कशी असावी ही संपूर्ण देशासमोर हे एक उदाहरण आहे. ज्या वेळेला म्हणजेच सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला आदरणीय मुख्यमंत्र्यांचं भाषण झाल्याबरोबर विरोधी पक्षातले आमदार ज्येष्ठ सदस्य भास्कर जाधव साहेबांनी स्वतः उठून आणि त्यांच्यासोबत विरोधी पक्षातील आणि सत्तारूढ पक्षातील अनेक आमदारांनी मागणी केली की खरोखर ह्या भाषणाचं रूपांतर पुस्तकात होऊन राज्याच्या सामान्य जनतेला ह्याचा फायदा मिळायला पाहिजे. यातून Maharashtra तल्या राजकीय संस्कृतीची ओळख सगळ्यांना पटलेली आहे. खऱ्या अर्थाने एखाद्या संविधानाचं यश नापायचं असेल तर त्या संविधानातल्या तरतुदी, त्या संविधानामधले विचार तळागाळापर्यंत पोचले आहेत की नाही यातून त्या संविधानाचं यश आपल्याला मापता येईल. आणि आदरणीय फडणवीस साहेब, तुम्ही केलेल्या भाषणाचं पुस्तकात रूपांतर झाल्यानंतर हे संविधानातले विचार आणि संविधानामधल्या तरतुदी निश्चितपणे तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत पोचतील याची मला खात्री आहे. त्यामुळे Maharashtra तल्या तमाम जनतेतर्फेही मी तुमचे मनापासून आभार मानतो. आज आपण सर्वांनी ज्यांनी हे भाषण ऐकलं त्यांना एक तर समजून आलं की Maharashtra त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपाने Maharashtra त अत्यंत प्रभावशाली, योग्यरित्या संविधान समजणारा एक लोकप्रतिनिधी या राज्याला लाभला आहे. परंतु मी स्वतः पेशाने वकील असल्यामुळे पंधरा वीस वर्ष हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये प्रॅक्टिस केल्यामुळे आणि कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट्सना ब्रीफ करायची अनेक वेळा संधी मिळाल्या असल्यामुळे, मग ते फली नरिमन साहेब असतील किंवा सोली सोराबजी साहेब असतील, व्ही आर मनोहर साहेब असतील, तुमचं भाषण ऐकल्यानंतर कदाचित देशाने एक कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट वकील लाभायची संधी हुकली असं मला वाटतं. आणि त्यामुळे आपल्या रूपातनं जरी एक आदर्श आणि संविधान समजणारा लोकप्रतिनिधी राज्याला मिळाला असेल तरी देशाने कदाचित हा अप्रतिम वकिलाला हायर करण्याची संधी गमावलेली आहे असं मला वाटतं. परंतु आपण जर आदरणीय फडणवीस साहेबांचं भाषण ऐकलं असेल आणि आता विमोचनानंतर हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला समजेल की संविधानातील प्रत्येक तरतुदीबद्दल इतक्या सोप्या आणि सरळ शब्दात त्यांनी वर्णन केलेलं आहे. ते बघितल्यानंतर संविधान वाचण्यापासून जे कदाचित विचार करतात एवढं मोठं एवढं जाड संविधान कधी आणि केव्हा वाचणार, ही पुस्तिका वाचल्यानंतर प्रत्येकाला संविधानातल्या तरतुदीची सखोल माहिती मिळेल. या संविधानामध्ये जे जनतेला, नागरिकांना मूलभूत अधिकार दिले आहेत त्या मूलभूत अधिकारांना अत्यंत योग्यरित्या स्पष्टपणे त्यांनी समजवलेलं आहे. अनेक उदाहरणं दिलेली आहेत. मग आर्टिकल फोर्टीन मध्ये इक्वालिटी बिफोर the law किंवा equal protection of the law या संदर्भातली आपण माहिती दिली. त्याचबरोबर आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये आपण right to life includes right to wholesome living या संदर्भातली ही माहिती दिली. आपण separation of power, doctrine of separation of power या संदर्भात अत्यंत योग्यरित्या एक्झिक्युटिव्ह म्हणजेच आपलं कार्यकारी मंडळ, लेजिस्लेचर म्हणजेच आपलं विधिमंडळ आणि ज्युडिशरी ह्यांनी आपापल्या कार्यमर्यादेत राहून कसं कार्य करायला करणं अपेक्षित आहे याबद्दलची पण अत्यंत मौल्यवान अशी माहिती आपण सगळ्यांना दिली. माझ्या मते आपण basic structure of the constitution म्हणजेच संविधानाचा मूलभूत ढाचा हा कधीच कोणी बदलू शकत नाहीत याबद्दलची जी माहिती सर्वांपर्यंत पोहोचवली ती माझ्या मते सर्वात महत्वाची होती. आज आपण ही माहिती देत असताना अगदी केशवानंद भारती केस पासून Union of India versus Golaknath यापर्यंतची सगळी उदाहरणं आपण आपल्या या भाषणात दिलीत. त्यामुळे आपण मांडलेला प्रत्येक मुद्दा हा केवळ तुमचा विचार नसून संविधानाने दिलेला मॅन्डेटचं रूपांतर आपण सगळ्यांसमोर केलेलं आहे. माझं भाषण संपवण्यापूर्वी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या भाषणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधानापासून अभिप्रेत आहे ते विचार प्रतिबिंबित होतात आणि आपल्या परवानगीने मी I would like to quote Doctor Babasaheb Ambedkar and I quote where he states, Constitution is not a mere lawyer's document, it is a vehicle of life and its spirit is always the spirit of the age. Constitutional morality is not a natural sentiment, it has to be cultivated. आदरणीय फडणवीस साहेब, तुमच्या भाषणातून आणि या पुस्तकातून कॉन्स्टिट्युशनलचं खरं स्पिरिट हे जनसामान्य माणसांपर्यंत पोचेल. आपल्या माध्यमातून राज्याची आणि देशाची अशीच लोकसेवा कायम होत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.